नमस्कार. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये डॉ अ, भास्कर भगरे यांचा दणदणीत विजय झालेला आहे. डॉक्टर भारती पवार ह्या क- तत्कालीन केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री होत्या. त्यांच्या विरुद्ध मोठे आव्हान उभे करून भास्कर भगरे यांनी विजय मिळवला आहे. त्या संदर्भात आपण शिवसेना उबाठा गटाचे नेते प्रवीण जाधव आपल्यासोबत आहे.
बघून सर्वीकडे कर्तव्यदिशशील खासदार म्हणून चर्चा आहे.
आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, काय सांगाल काय एकंदरीत या आपण काय सांगाल?
तरी खासदार भगरे यांनी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तसेच काही जवानांची देखील दुखापत झालेली आहे, त्या संदर्भात देखील माहिती त्यांना देखील मदत पुरवण्याची ग्वाही दिली आहे.
सर्वप्रथम या ठिकाणी हा विजय हा कूटनीतीच्या विरोधात विजय आणि जनतेच्या न्यायालयात ही कूटनीती गेलेली होती आणि म्हणून जनतेने देश पातळीवर चालणारं बी जे पीची जे काही प्रकारे राजकारण चालू होतं, पक्ष फोडा, डुप्लिकेट उमेदवार उभे करा, त्याला दिलेलं उत्तर आहे. आणि म्हणून या ठिकाणी लोकन्यायालयाचा हा विजय म्हणून लोकांचं या ठिकाणी आपल्या चॅनलमार्फत दिंडोरी आणि नाशिक लोकसभेतील सर्व मतदारांचे सर्वप्रथम आभार मानतो. आज आदरणीय भास्करराव भगरे सर एक लाखाच्या मताधिक्याने जनतेने या ठिकाणी निवडून दिलेले हा विजय म्हणजे हा शेतकऱ्यांवरचा अन्याय आज या ठिकाणी बी जे पी शासनाला दाखवून दिलं की ज्या वेळेस शेतकरी विरोधात जातो त्यावेळेस काही पण होऊ शकतं आणि म्हणून ग्रामीण भागातला शेतकऱ्यांनी ही निवडणूक हातात घेतली होती. दुसरा प्रश्न, शिवसेनेशी जी काही गद्दारी केली, वीस वर्ष झाले प्रामाणिकपणे शिवसेना बी जे पी बरोबर होती, परंतु बी जे पीने कायम शिवसेनेचा हात धरून या ठिकाणी मोठी झाली. वेगवेगळ्या प्रकारच्या युत्या तोडल्या आणि युत्या तोडत असताना मागच्या दोन हजार चौदाला लोकसभेमध्ये सत्तेत बसले आणि त्यानंतर येणाऱ्या विधानसभेमध्ये शिवसेनेला त्या ठिकाणी दूर केलं, युती तोडली आणि त्यानंतर मग शिवसेनेच्या हातात ज्यावेळेस उद्धव साहेबांच्या आलं त्यावेळेस उद्धव साहेबांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. परत यांनी पक्ष फोडला, चिन्ह दिले, तरी पण खराखुरा शिवसैनिक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जागा आहे आणि तो बाळासाहेबांचा शिवसैनिक त्यांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने दाखवून दिलं. ज्या ज्यावेळेस बी जे पी बरोबर शिवसेना नाही त्या त्यावेळेस बी जे पीला या ठिकाणी पाणी दाखवायचं काम हे या ठिकाणी शिवसेने केलं आहे. आज या ठिकाणी दिंडोरी लोकसभा मतदारसंघात म्हणायचं तर केंद्रीय आरोग्य मंत्र्याचा हा मतदारसंघ, गेल्या वीस वर्षापासूनचा हा मतदारसंघ आणि या ठिकाणी एक कुटील डाव खेळला गेला. भगरे बाबू भगरे म्हणून भास्कर भगरे सरांचा डुप्लिकेट त्या ठिकाणी बी जे पीने उभा केला, त्याचे पुरावे तुमच्याच मीडियाजवळ आहे आणि तिसरी शिकलेला आहे तो आणि तिसरी शिकलेल्या माणसाला निवडणूक आयोगाचा या ठिकाणी वापर करून त्या ठिकाणी त्याला सर ही पदवी दिली, तो सर नसताना पण या ठिकाणी अत्यंत खेदजनक ही गोष्ट आहे. आणि आम्ही मतदान करत होतो त्यावेळेस भगरे सर, भास्करराव भगरे यांची निशाणी तुतारी वाजवणारा माणूस हा त्या ठिकाणी अस्पष्ट होता, पण बाबू भगरेला तुतारीच ही निशाणी देऊन त्या ठिकाणी त्याला स्पष्ट निशाणी दिली होती. आणि म्हणून बाबू भगरेसारख्या माणसाला पण या ठिकाणी लोकांच्या लक्षात आलं नाही आणि सत्याऐंशी हजारच्या आसपास मतदान पडले, परंतु ही निवडणूक लोकांनी हातात घेतली होती. लोकांनी या ठिकाणी बी जे पीला त्याची जागा दाखवून दिलेली. आज आता अजून पण केंद्रामध्ये काय होईल, सर्व विरोधातलं वातावरण त्या ठिकाणी निश्चित आहे. आज जर निकाल बघितले तर वेगवेगळ्या पातळीवरती वेगवेगळ्या ठिकाणचे शहरी आणि ग्रामीण जो काही भेदभाव बी जे पीने केला त्याचं उत्तर जनतेने हे दिलेलं आहे. आणि म्हणून जनतेने जनतेच्या पुढे या ठिकाणी जाऊ नये आणि सरकारचा जो काही ई डी असेल, C B I C B I असेल किंवा निवडणूक आयोग असेल, गृह खातं असेल, याचा वापर या ठिकाणी बी जे पीने करू नये. लोकशाही मार्गाने निवडणुका होऊन द्याव्या आणि त्याला सामोरे जावं असं मी तुमच्यामार्फत विनंती करतो. आणि पुनश्च एकदा या ठिकाणच्या नाशिक जिल्ह्यातल्या मतदारांचे आपल्यामार्फत या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामार्फत आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शकता कूटनीतीने इलेक्शन लढून लोकशाही मार्गाने इलेक्शन लढावे तसेच निवडणुका लढाव्या असा उबाठा गटाच्या नेत्यांच्या वतीने अ, ब- सांगण्यात आले आहे.
हं?